नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. हा खास व्हिडिओ आज सर्व शेतकरी वर्गांसाठी आहे, कारण नुकतंच खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे. त्यानुसार खरीप पीक विमा भरण्याला सुरुवात झालेली आहे. त्याची शेवट तारीख होती एकतीस जुलै, त्याची तारीख आता वाढून चौदा ऑगस्ट झालेली आहे. त्यानुसारच ई पीक पाहणीला पण सुरुवात झालेली आहे. त्याची तारीख एक ऑगस्ट पासून सुरुवात झालेली आहे ई पीक पाहणी करण्यासाठी. त्याची शेवटची तारीख ही आपण ह्या व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ह्या उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नाव आहे, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येत राहतील. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ला सुरुवात झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपले खरीप पीक विमा भरलेला असेल, नसेल भरलेला तर ते त्याची पण तारीख वाढलेली आहे. त्याची चौदा ऑगस्ट तारीख झालेली आहे. त्यासाठी ज्यांनी पण अजून पण पीक विमा भरलेला नसेल त्यांनी आपला चौदा ऑगस्टच्या अगोदर सर्व शेतकरी वर्गाने आपला पीक विमा भरून घ्या. त्याचनुसार ई पीक पाहणीला पण सुरुवात झालेली आहे. त्यानुसार आता त्याची तारीख एक ऑगस्ट पासून सुरुवात झालेली आहे. त्याची तारीख लास्ट जी तारीख आहे ई पीक पाहणी करण्याची ती पंधरा सप्टेंबर आहे. म्हणजे अजून दीड महिना आहे तुमच्याकडे. या दीड महिन्यामध्ये आपण आपली ई पीक पाहणी करून घ्या मित्रांनो. आपण जर आपला खरीप हंगामचा जो पीक विमा आहे तो भरलेला नसेल तर त्यांनी अजून पण भरून घ्या आणि नंतर आपला टाइम आहे अजून ई पीक पाहणी करण्यासाठी. त्यानुसारच ही पीक पाहणी शेवटची पंधरा सप्टेंबर आहे. त्यासाठी आपण आपला पीक विमा भरून घ्या आणि ई पीक पाहणी करून घ्या. त्यासाठी आपण आपला मोबाईलवरती ई पीक पाहणी करू शकता. त्यासाठी एक ॲप आहे ई पीक पाहणीचं, त्यावरती आपण आपला ई पीक पाहणी करू शकता मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.